आंबा दाखव.
नाही, नको, चुकून.
दाखव, कानाखाली आवाज काढीन इथे.
नाही, नको, राहू दे.
बोलू काय पंपावर? आंबा दाखव.
नाही, नको, चुकी झाली दादा.
हा?
नाही परत.
कुठून आला तू?
आम्ही गारगोटीतून आलो.
आंबा दाखव, वाजवेन कानाखाली.
नको, राहू दे का.
इथं मार खाशील हा, पहिलंच बोलतो तुला.
नाही, नको, राहू दादा, चुकी झाली.
आंबा आंबा दाखव भेंचोद.
नाही. दादा.
आंबा का काढला तू?
नाही, चुकी नाही.
आंबा दाखव. आई झवाड्यात फोडून टाकेन डोकं. आंबा काढ.
नाही, नको, राहू दे.
आंबा दाखव बोलू ना.
राहू दे दादा, चुकी झाली, ऐका माझं.
भेंचोद, आंबा दाखव तू. तुझ्या आईची गांड.
नको नको दादा, ऐका माझं.
आंबा दाखव.
चुकी झाली माझी, ऐका, राहू दे.
आंबा दाखव.
दादा, ऐका ना, चुकी झाली.
चल इकडे.
नाही, नको नको.
इकडे आंबा दाखव.
दादा, नाही.
भेंचोद झाडा हा इथे शेतकरी मरतोय आई झवाड्यानू.
चुकी झाली माझी.
आंब्या काढताय. आंबा दाखव, मारेन मी कानाखाली फोडून टाकेन डोकं भेंचोद.
नाही, नको, दादा, माझं ऐका.
आंबा दाखव.
नाही, असू दे, जाऊ दे.
काढला की नाही तू?
काढला, एकच काढला.
किती काढले दाखव. दाखव मग.
एकच काढला.
किती आंब्याची किंमत काय या दे.
पैसे देऊ का मी? नाही, जे असतील ते पैसे देऊ का?
नाव काय तुझं?
मी पैसे देतो.
नाव काय तुझं?
तसा काय विषय नाही दादा.
नाव काय? आंबा काढ बाहेर.
नाही.
पैसे नाही, आंबा काढ.
नाही, नको, ऐका.
बेंचो शेतकरी मरतोय इथे आई झवाड्यानू. कुठून आला तू?
मी गारगोटीतून आलो.
नाव काय तुझं?
सूरज.
हा, तुला दाखवतो मी, शेअर करतो ये.
नाही, नको नको, राहू दे, सोडा.
हा? तुला बेंचोत.
ठीक आहे.